महाराष्ट्रात पुढील तीन तासात पावसाचा जोर दुपटीने वाढणार. महाराष्ट्रातील या आठ जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता. पुढील तीन तासात या आठ जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा. गेल्या तीन महिन्यात जे घडलं नाही ते आत्ता घडणार. हवामान खात्याकडून हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, जो आता खोटा ठरणार नाही. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचे चार पट्टे निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात अतिवृष्टीसह ढगफुटीची समस्या निर्माण होणार आहे. आठ जिल्हे या राक्षसी पावसाच्या भक्ष्यस्थळी पडणार. अरबी समुद्रातील कमी दाबा क्षेत्राच्या तीव्रतेत वाढ झाल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर दुपटी तिपटीने वाढणार. हवामान खात्याकडून गंभीर इशारा देण्यात आलाय. या आठ जिल्ह्यांना सध्या अरबी समुद्रामध्ये एक विशेष वातावरण निर्मिती झाली आहे, त्यामुळे मागील पंधरा दिवसामध्ये एक महिन्यामध्ये जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस येणाऱ्या चार तासामध्ये तीन तासामध्ये किनारपट्टी लगत असणाऱ्या भागात होणार आहे. नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार. मच्छीमारांनाही दोन दिवस मच्छीमारी करू नका असे आदेश सरकारकडून दिलेले आहेत. पुढील तीन तास महाराष्ट्रासाठी काळजीचे असणार. पुढील तीन तासामध्ये अतिवृष्टीचा धोका आहे महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांना. त्याबरोबर एक चक्रीवादळ वेगानं महाराष्ट्राकडे येत आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ भागावर पावसाच्या सरीबरोबर वादळ वाराही सुटलाय. मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना आता खूप काळजी घ्यावी लागणार असं प्रशासनाने त्यांना आदेश दिलेले आहेत. कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका, कारण ढगफुटी सदृश पाऊस येणाऱ्या तीन तासात महाराष्ट्रातील या आठ जिल्ह्यामध्ये पडणार असल्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिलाय. हवामान खात्याकडून अंदाज आलाय. हा हवामान अंदाज कधीच खोटा ठरत नाही. हवामान खात्याकडून आधी अंदाज आला होता, ज्या ज्या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलं होतं, जसं मुंबईमध्ये, त्याबरोबर महाराष्ट्रातील किनारपट्टी लगतचे जिल्हे आहे जिथे ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय, रेल्वे रुळावर पाणी गेलंय, काही ठिकाणी पुलावरून पाणी वाहत आहे, ओढे नाले भरून वाहत आहे. त्यामुळे आठ जिल्ह्यामध्ये तीन तासामध्ये हा पाऊस धडकणार आहे. आता मुंबई किंवा इतर ठिकाणी जेवढा पाऊस पडताना तुम्हाला दिसत आहे त्यापेक्षा दुपटी तिपटीने पाऊस या आठ जिल्ह्यामध्ये होणार. म्हणून हवामान विभागाकडून आलेल्या आदेशानुसार आठ जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार. मान्सून पॅटर्नमध्ये लक्षणीयरित्या बदल झालाय. गेल्या महिनाभरापासून पावसाने जी विश्रांती घेतली होती आता त्याच्या दुपटीने पाऊस होणार आहे. असं विचित्र घडणार की ज्यामुळे आता पसरट प्रकारचे ढग आता तयार झाले, एक विशेष प्रकारची ढगांची स्थिती निर्माण झाली. त्यामुळे ढगफुटीची समस्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. वादळ वाराही सुटणार, रस्त्यावरील पा पाणी वाहून त्यामध्ये लाटा पाहायला मिळणार, ज्यामध्ये आठ जिल्ह्यांची नावे सांगण्यात आली आहे. ज्या आठ जिल्ह्यांना सर्वात मोठा धोका असणार, भयानक वादळ वारा सुटणार, भयानक पाऊस येणार, ढगफुटी होणार, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पाऊस होणार. कोणत्या जिल्ह्यात लोकांना सर्वात मोठ्या प्रमाणात नुकसान होणार, कोणत्या जिल्ह्यातील लोकांना पावसाचा फटका बसणार, हे पाहण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ दोन मिनिटं लक्षपूर्वक पहा. गेल्या आठवड्यापासून पावसाची संततधार पूर्ण महाराष्ट्रभर भाग बदलत सुरू आहे. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी जोरदार ते मध्यम जोरदार पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी जबरदस्त तुफान पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी नद्या नाले भरले आहेत, तर काही ठिकाणी धरणे भरत आले आहेत. धरणातून नदी पा पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याकडून आलेल्या माहितीनुसार पुढील तीन तास हे धोक्याचे असणार. त्यामध्ये ढगफुटीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता फक्त मुंबई शहराला सर्वात मोठा ढगफुटीचा सामना करावा लागला होता, परंतु आता हे संकट आता इथून पुढे हळूहळू हळू बाकीच्या जिल्ह्यांना देखील भोगावं लागणार. हवामान खात्याकडून अंदाज आला असल्यामुळे या अंदाजानुसार पुढील तीन तास हे अतिशय महत्त्वाचे आहे. तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही शेती पिकांची काळजी घ्यावी लागेल. स्थानिक नागरिकांना देखील मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. स्थानिक नागरिकांनी कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये, कारण या पावसामध्ये विजेंचा कडकडाटही पाहायला मिळणार. यामुळे नागरिकांनी गरज नसताना बाहेर पडू नये. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र आणखीनच तीव्र झाल्यामुळे ते उत्तरेकडे सरकत असून पावसाबरोबर जोरदार चक्रीवादळाचा आणखी मोठा धोका निर्माण झालाय. मान्सून सध्या अतिशय तीव्र पद्धतीनं पूर्ण देशभर सक्रिय झालाय. यामुळे महाराष्ट्रातील मुख्यत्वे या आठ जिल्ह्यांना मोठा धोका निर्माण होताना दिसत आहे. दोन दिवसामध्ये जो मुसळधार पाऊस पडला ज्या काही भागामध्ये, त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांना आर्थिक संकटाला सामोरं जावं लागत आहे. रस्त्यावर पाणी असल्याने बऱ्याचशा गावांचा संपर्क तुटलाय. काही छोटे उंचीचे पूल आहे, त्या पुलावरून पाणी वाहत आहे किंवा नद्या नाले उतंबूत वाहत असल्यामुळे गावाचा पूर्णतः संपर्क तुटलेला आहे. या पावसामुळे नागरिकांचं मोठं नुकसान होत आहे. भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मान्सून पूर्व पावसामुळे नागरिकांचे हाल झालेले आहे. आता मान्सूनमध्ये पावसानं रौद्ररूप धारण करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे हवामान खात्याकडून एक महत्त्वाचा अंदाज आलाय. या अंदाजानुसार पुढचे चार तास हे अतिशय धोक्याचे असणार, अतिशय काळजीचे असणार. मागील दोन दिवसात पडलेल्या पावसामुळे, वाऱ्यामुळे झाडांच्या फांद्या तुटून पडल्यात. या फांद्या पडलेल्या पाहायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाली आहे. बऱ्याच ठिकाणी गावातील लाईटच्या वायर्स ज्या आहेत तर त्या वायर किंवा पोलवरचे जे लाईट आहे ते पडलेले आहे, संपर्क तुटलेले आहे, वीज देखील गायब झालेली आहे. पावसामुळे गावातील लोकांचं सामान्य जीवन जगताना त्यांना असंख्य अडचणी येत आहेत. त्याबरोबर शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होताना दिसत आहे. त्यामुळे लक्ष देऊन बघा, तुमच्या जिल्ह्याचं नाव या आठ जिल्ह्यामध्ये आहे का? तुमच्या जिल्ह्याचं नाव या आठ जिल्ह्यामध्ये असेल तर तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागणार. जर तुम्ही आधी काळजी घेतली तर तुमचं शेती पिकाचं नुकसान होणार नाही, तुमच्या घराचं नुकसान होणार नाही. चला तर पाहूयात कोणते असे जिल्हे आहेत जिथे ढगफुटी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पहिला जिल्हा आहे रायगड जिल्हा. रायगडमध्ये पावसाने चांगला जोर धरलाय. रायगड जिल्ह्यामध्ये घाट परिसरामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. रायगड जिल्ह्यासाठी पुढील तीन तास हे अतिशय महत्त्वाचे असणार आहे. आजचा दिवस पूर्ण रात्र यामध्ये पावसाची भयानक शक्यता वर्तवण्यात आली आहे हवामान खात्याकडून. रायगड जिल्ह्यातील नागरिकांना हवामान खात्याने सतर्कतेचा इशारा दिलाय. रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. पुणे जिल्ह्यातील मान्सून पूर्ण पावसाने धुमाकूळ घातला होता, पण आता पुणे जिल्ह्यामध्ये देखील तुरळक ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचं वातावरण निर्माण झालंय. पुणे जिल्ह्यामध्ये पडलेल्या पावसामुळे रस्त्यावर काही ठिकाणी पाणी आलंय. छोटे मोठे धरणं त्या ठिकाणी भरून वाहत आहे, बंधारे भरून वाहत आहे. त्यामुळे नागरिकांची कोंडी रस्त्यावर होताना पाहायला मिळत आहे. वाहने रस्त्यावर अडकून पडलेत. त्यामुळे पावसामुळे पुणे जिल्ह्यातील देखील नागरिकांचे हाल होताना दिसत आहे. दुसरा जिल्हा आहे पुणे, ज्यामध्ये तेथील नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचं सांगितलं आहे. पुणे जिल्ह्यातील नागरिकांना पुढील तीन तास हे काळजीचे असणार. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा आहे पहा कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार सुरू राहणार आहे. गेल्या चार पाच दिवसापासून देखील भाग बदलत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाऊस होत आहे, पण आजचा दिवस हा पावसाचं रौद्ररूप दाखवणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याला आता मोठा धोका निर्माण होत आहे. पुढील येणारे दोन ते तीन तास अतिशय महत्त्वाचे असणार आहे, अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. त्यामुळे अतिवृष्टीची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात वर्तवण्यात आलेले काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस देखील होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मराठवाडा विभागातला बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये देखील तुरळक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता वर्तवण्यात येणार. येणाऱ्या तीन तासामध्ये या पावसाचं प्रमाण वाढून भयानक पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आताच बीड जिल्ह्यातील काही गावांचा संपर्क तुटलेला आहे, ज्यामुळे नागरिकांचे हाल त्या ठिकाणी होत आहे. बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यामुळे स्थानिक प्रशासन, नागरिक यासमोर मोठ्या संकटाला सामोरे जात आहे. त्यानंतर किनारपट्टी लगतचा जिल्हा सिंधुदुर्ग, इथे देखील विशेष काळजी घ्यायची आहे. मुळातच हा जिल्हा किनारपट्टी लगत असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात रौद्ररूप पावसाचं पाहायला मिळू शकतं. मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा अंदाज सिंधुदुर्गमध्ये देखील वर्तवण्यात आलाय. मोठ्या लाटा उसळून किनारपट्टी लगतच्या क्षेत्रामध्ये मोठं नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आपलं नुकसान होऊ नये यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांनी काळजी घ्यायची. पावसाची तीव्रता खूप जास्त असणार. काही काळाच्या आधी इतका पाऊस होईल की नद्या नाले एकत्र होऊ शकतात. ठाणे जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून पाऊस पडत आहे, त्याचंही प्रमाण वाढणार. नाशिकमध्ये देखील बऱ्याचशा गाड्या वाहून गेलेल्या आहेत. शहरामध्ये मोठं पाणी साचलेलं आहे. नदीला समुद्राचं रूप आलेलं आहे, त्यामुळे नक्कीच तिथे देखील काळजी घेणं गरजेचं आहे. पुढचा जिल्हा आहे पहा सातारा जिल्हा. तर सातारा जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची संततधार आता सुरू होणार. हवामान खात्याच्या अंदाजानुसार साताऱ्यातील घाटमाथ्यावर पर पूर परिस्थिती निर्माण होणार आहे. साताऱ्यातील लोकांनी देखील मोठी काळजी घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे या जिल्ह्यामध्ये मोठा अलर्ट आहे. त्यासोबत हवामान विभागाने तुम्हाला जे मेसेजेस दिलेले आहे त्या मेसेजकडे लक्ष ठेवून त्या त्यानुसार कारवाई करण्याचं गरजेचं आहे. तर त्या अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.